मयुरी शहरातील सर्वात सुंदर मुलगी होती, पण तिला तिच्या सौंदर्याचा खूप घमंड होता. तिच्यावर शहरातला प्रत्येक मुलगा जीव ओवाळून टाकायला तयार होता, पण ती कोणाला सुद्धा भाव देत नसे. तिला जर कोणी प्रपोज करायचा प्रयत्न केला तर ती त्या मुलाचा खूप अपमान करत. मयुरी ज्या गल्लीमध्ये राहत होती त्या गल्लीमध्ये रोहन नावाचा मुलगा राहत असे. तो सुरुवातीपासून मयुरीला लाईक करत असे. त्याला मयुरी खूप आवडत होती, पण तो मयुरीला कधीच असं बोलला नाही. त्याच्या रूममध्ये त्याने मयुरीचे फोटो लावले होते. तो मयुरीवर मनापासून प्रेम करत असे, पण कधी कधी रोहन विचार करत होता की त्याची परिस्थिती खूप गरीब आहे. मयुरी त्याचे प्रेम कधी स्वीकारणार नाही. पण त्याने ठरवले होते की तो एक दिवस मयुरीला बोलेल. एक दिवस रोहन रस्त्याने चालला होता. मयुरीने एका मुलाच्या तोंडाला काळे लावले होते आणि बाकी मुलींनी त्याचे कपडे फाडले होते. मयुरी त्या मुलाला म्हणाली, काय रे, तोंड बघितलं का आणि मला प्रपोज करायला निघाला. मी कुठे आणि तू कुठे? माझ्या एवढी सुंदर मुलगी कुठेच नाही. हे बघून रोहन घाबरला होता. त्याला वाटले की तो मयुरीला बोलला तर मयुरी त्याचे सुद्धा असे हाल करेल. मयुरी खरंच खूप सुंदर होती, पण तिला घमंड खूप होता. तिला वाटायचे की तिच्या एवढी सुंदर कोणीच नाही. रोहन सकाळी उठला आणि तो वरती गेला. त्याला समोर मयुरी दिसली तिच्या गच्चीवर. मग रोहन थोडा तिच्याकडे बघित राहिला. मयुरीने रोहनकडे बघून हलकी स्माईल दिली. नंतर ती खाली आली. मयुरीची स्माईल बघून रोहनला खूप बरे वाटले. त्याला वाटले की मयुरी त्याच्यासोबत बाकी मुलासारखं नाही करणार. मग त्याने ठरवले की मयुरीला सांगून टाकायचे. सकाळी सकाळी रोहन तयार होऊन फुलांच्या दुकानावर गेला. त्याने एक गुलाबाचे फूल घेतले आणि मयुरीची वाट बघू लागला. रोहनला मयुरी येताना दिसली. ती एकटीच होती, आजूबाजूला पण कोणी नव्हते. मग रोहन मयुरीजवळ आला आणि तिला गुलाबचे फूल दिले आणि तिला म्हणाला, मयुरी, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला जिंदगीभर साथ देईल. मी कधीच तुझी साथ सोडणार नाही. मयुरीने रोहनच्या हातातले फूल घेतले आणि म्हणाली, तू केव्हापासून मला लाईक करतो? रोहन म्हणाला, खूप दिवसापासून, पण मी घाबरत होतो तुला बोलायला. मयुरी, अरे घाबरायचं काय त्यात, तेव्हाच बोलायचं ना मला. चल माझ्या मैत्रिणीसमोर मला प्रपोज कर. मयुरी रोहनचा हात धरून त्याला गल्लीमध्ये आणले. आजूबाजूला खूप लोक होते. मयुरीने तिच्या सर्व मैत्रिणीला बोलावले आणि रोहनला सांगितले प्रपोज करायला. रोहनने परत मयुरीला प्रपोज केले.
रोहनने मयुरीला जसे प्रपोज केले तिने लगेच रोहनच्या कानाखाली मारली. सर्व लोक रोहनकडे बघत होते आणि मयुरीच्या मैत्रिणी हसत होत्या. मयुरीने सर्वांसमोर रोहनचा खूप अपमान केला. रोहन लगेच तिथून निघून गेला. त्याला खूप वाईट वाटले. त्याला रात्रभर झोप आली नाही. त्याला समोर तेच दिसत होते. मयुरीने केलेला अपमान त्याला सहन होत नव्हता. तो सकाळी बाहेर निघाला. सर्व त्याच्या तोंडाकडे बघत होते. मयुरीच्या मैत्रिणी तर त्याला बघून हसत होत्या. रोहन परत रूममध्ये जाऊन बसला. त्याला बाहेर जाऊ वाटत नव्हते. मग त्याने ठरवले की या अपमानाचा बदला घ्यायचा. मयुरीच्या घरी घराचे रंगकाम सुरू होते. तिथे 2-3 मजदूर काम करायला यायचे. एक दिवस रोहन सकाळी तोंडाला बांधून मयुरीच्या घरामध्ये गेला. त्याने सांगितले की तो रंगकाम करायला आला. मग तो मयुरीच्या बाथरूमजवळ आला. त्याने बघितले की आजूबाजूला कोणी नाही. लगेच त्याने बाथरूममध्ये कॅमेरा लावला आणि बाहेर आला. थोड्या वेळाने मयुरी आंघोळ करायला गेली. ती आंघोळ करून परत आली आणि रोहन लगेच बाथरूममध्ये गेला आणि कॅमेरा घेऊन घराबाहेर गेला. मयुरीचा पूर्ण व्हिडिओ आला होता. आता तो बाहेर गेला आणि रस्त्यामध्ये मयुरीची वाट बघू लागला. मयुरीला एकटे बघून त्याने तिचा हात धरला आणि तिला साईडला नेले आणि तिला बाथरूमचा व्हिडिओ दाखवला. मयुरी तो व्हिडिओ बघून घाबरली आणि रोहन पुढे हात जोडू लागली. रोहन तिला म्हणाला, माझ्यासोबत चल गुपचूप, जर जास्त शहाणपणा केला तर सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवेन. मग रोहन मयुरीला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला आणि तो तिला म्हणाला, तुला खूप गर्व आहे ना तुझ्या सौंदर्यावर, आता बघ. मग रोहनने मयुरीसोबत 2-3 वेळेस ते केले ज्याचा विचार मयुरीने कधीच केला नव्हता की ती रोहनसोबत. रोहनने मयुरीसोबत दिवसभर ते केले आणि नंतर तिला घरी सोडून दिले आणि त्याने मयुरीच्या समोर तो व्हिडिओ डिलीट केला आणि तो मयुरीला म्हणाला, मला फक्त तुझा घमंड तोडायचा होता. असं बोलून रोहन पण घरी गेला. मयुरी आता खूप अपसेट होती. रोहनने तिच्यासोबत जे केले तिला डोळ्यासमोर तेच दिसत होते आणि तिला आता भीती पण वाटत होती. तिने मग रोहनला भेटायचे ठरवले, पण तिला कळाले की रोहन आता तिथून गेला होता कायमचा.